In Meen Teen, in Meen Teen, इन मीन टीनचा फंडा.
ऐश करू, मजा करू, टेन्शनला मारू डंडा. तीन मीन तीन, तीन मीन तीन.
आई बोले पोरीला तू डान्सर हो,
बाप बोले पोराला तू डॉक्टर हो,
पेंटर क्रिकेटर पायलट हो,
काहीच नाही जमलं तर नेता हो.
सारे काही confusing. Oh no no no.
Oh no no no. तीन मीन तीन, तीन मीन तीन, तीन.
नमस्कार. इन मीन टीन ह्या खास टीनेजर्ससाठी असलेल्या कार्यक्रमामध्ये मी आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. ह्या कार्यक्रमामध्ये टीनेजर्सचा धमाल परफॉर्मन्स, त्यानंतर त्यांची मुलाखत व त्यांच्या समस्या व त्यावर आधारित एक छोटंसं नाटक आणि सरते शेवटी आमच्या एखाद्या मान्यवर पाहुण्यांकडनं मार्गदर्शन, असं ह्या कार्यक्रमाचं थोडक्यात स्वरूप आहे. तेव्हा आजचे आपले टीनेजर पाहुणे आहेत विनायक सहस्रबुद्धे, त्यांचं आपण टाळ्यांनी स्वागत करूया. नमस्कार. बरं विनायक, तू आता काय सादर करणार आहेस?
हा सर, मी नटसम्राट नाटकातला एक पॅच सादर करतोय.
होऊन जाऊ दे.
To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. ह्या दुनियेच्या उकिरड्यावर जगावं बेशरम आनंदानं की फेकून द्यावी ही देहाची लक्तर, त्यात गुंडाळलेल्या जाणीवेच्या यातनांसह मृत्यूच्या कायाशार डोहांमध्ये, आणि करावा शेवट सर्वांचा, माझा, तुझा, याचा आणि त्याचा. मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा डंख मारावा की येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधी. पण निद्रेला पुन्हा स्वप्न पडू लागली तर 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 इथेच तर खरी मेघ आहे. नव्या स्वप्नांच्या त्या पलीकडल्या त्या विश्वात प्रवेश करण्याचा धीर होत नाहीये. म्हणून म्हणून आम्ही सहन करतो हे जुनं जागेपण, सहन करतो प्रेताच्या निर्जीवपणे स्वाभिमानावर होणारे बलात्कार, आणि उभे राहतो करुणेचा कटोरा घेऊन आपल्याच मारेकरांच्या दाराशी, आपल्याच मारेकरांच्या दाराशी, आपल्याच मारेकरांच्या दाराशी.
वा वा, great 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 Vinayak. Oh sorry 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 sorry, Ganpatrao Belwalkar.
Thank you sir. ओह
बरं, आपण अजून काय करता?
सर, मी एकांकिका स्पर्धेबद्दल काम करतो किंवा राज्यनाट्य स्पर्धेत.
नाही ते सगळं ठीक आहे, पण शिक्षणाचं काय?
हां. शिक्षण
हो, म्हणजे काहीतरी शिकत असशील की नाही?
सर, मी अभिनयाव्यतिरिक्त काहीच करत नाही, म्हणजे अभिनयाचे क्लासेस लावतो.
नाही, अभिनयाचे क्लासेस म्हणजे ऍक्टिंग क्लासेस हे फावल्या वेळेत होतात.
हां,
बरं, त्याच्या व्यतिरिक्त?
तसं मी बारावीत आहे.
गुड.
हां, गेली दोन वर्ष.
हा
हो
का बरं असं का?
सर, अभिनयाशिवाय काहीच करावंसं वाटत नाही हो सर, सारखा अभिनय करावासा वाटतो.
बरं, हे तुझ्या मम्मी डॅडींना माहिती आहे?
घरी सुद्धा तेच करतो,
म्हणजे?
अभिनय. काका मला वाचवा, काका मला वाचवा,
अहो अहो उठा.
हम्म कोण कोण काय काय आलं?
अहो तो आपला विनू केवढ्या जोरात ओरडतोय, काका मला वाचवा, काका मला वाचवा.
अगं तो काका मला वाचवा ओरडतोय, मी काका आहे का त्याचा? मी त्याचा बाप आहे. उगाच झोप मोड करू नकोस.
असं काय करता हो?
काका मला वाचवा, काका असं काय करताय, मला वाचवा हो.
काय कटकट आहे रे याची, शी.
अहो कटकट काय म्हणताय आपल्या पोराला? बघा, माझ्या मुलावर कोणीतरी प्राणघातक हल्ला केलेला दिसतोय.
अगं प्राणघातक हल्ला केला तर त्याने पोलीस पोलीस बचाव बचाव असं ओरडायला पाहिजे. काका मला वाचवा का ओरडतो मूर्ख कुठचा.
मारेकरांनो मला मारू नका, काका मला वाचवा, काका मला वाचवा.
अहो बघा,
अहो, काय बघा, काय पिक्चर आहे का तो बघायला? काय खटखट आहे रे, काय झालं बघूया काय झालं ते. काय रे विनया कर्मदळिद्र्या, हे काय चालवलंयस, कशाला ओरडतोयस?
अहो उद्या माझ्या नाटकाची रिहर्सल आहे ना,
अरे तुझ्या नाटकाची रिहर्सल अख्खी सोसायटी जागी झाली आहे.
मग तुम्ही झोपा ना.
मी कसं झोपणार? ही झोपायला देते मला.
काय बाबा, आई झोपायला?
ते तुझ्या नाटकाच्या रंगीत तालमीमुळे मला झोपायला देत नाहीये ती.
हो पण उद्या रंगीत तालीम आहे, काय करणार मी?
अरे पण बाहेरचे शेजारी पाजारी माझं थोबाड रंगवतील तुझ्या रंगीत तालमीमुळे.
आई बाबा बघ ना कसे वेड्यासारखे वागतायत.
मी मी वेड्यासारखा वागतोय
नाही,
तुम्ही का गुरासारखे ओरडताय आपल्या पोरावर?
बघ ना. मी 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 कुणासारखा ओरडतोय?
गप्पा बसा तुम्ही. काय काय झालं काय बाळा तुला? कुणी मारलं, कुठे मारलं, कसं मारलं?
मला कोणी मारलेलं नाही आई, पण दोन मारेकरी पाठवलेत मला मारायला, ते पण आनंदी काकूंनी.
ती मेली आनंदी तुझ्या नावाने कायम जळतच असते. तिचा मुलगा आहे ना, तो बाहेर गावी जाऊन ना मवालीगिरी करत असतो म्हणून.
अगं मी माझ्या सख्या काकूबद्दल नाही बोलत आहे, खऱ्या आनंदीबाई, धचा मा करणाऱ्या,
मग
धचमा म्हणजे?
अहो धरावेचा मारावे करणाऱ्या आनंदीबाई.
हो, काय सांगतोस काय?
हं.
मग त्यामुळे काय झालेलं?
नारायणचा खून झालेला.
अरे देवा, कशाला रे तुम्ही पोरं असल्या लोकांच्या नादी लागता?
आणि ते पण बारावीत दोन दोनदा नापास होऊन.
मग
ओ मम्मी डॅडी, तुम्ही मला डिस्टर्ब करू नका हो, मला स्टार व्हायचंय.
स्टार?
हो.
अरे तू स्टार होईपर्यंत आम्ही दोघं ठार होऊ.
ते कसं काय?
ते ते कसं काय काय गाढवा. अरे आता एकवीस वर्षाचा घोडा झालायस, ते आपलं दादर प्लॅटफॉर्मवरचं कॅन्टीन आहे ते जरा सांभाळ.
डॅडी, माझा प्लॅटफॉर्म वेगळा आहे,
हा लवकर आपल्याला प्लॅटफॉर्मवर झोपायची पाळी आणणार आहे.
अरे झोपू द्या रे, काय बडबड आहे?
झालं झालं समाधान? आता हे सोसायटीवाले आपल्याला घर खालीला करायला लावणार आहेत एकदा.
मला या घरात प्रोत्साहनच मिळत नाही.
कशाला कशाला माझ्या मुलाला रडवलं होतं तुम्ही? किती लहान बाळ आहे ते.
हो
बाळ? हा बाळ आहे?
मग
अगं ह्याचं लग्न करून दिलं ना तर ह्याला छोटी छोटी बाळं होतील.
ठीक आहे ना, मग माझं लग्न करून टाका.
अरे कमवायची अक्कल नाही आणि लग्न करून टाका. काय लग्न करून टाका?
अहो असं काय करताय बाबा, मग मला नाटक करू द्या ना तोपर्यंत.
अजिबात नाही.
अहो उद्या भाऊबंदकी नाटकाची रंगीत तालीम आहे. हा, आणि परवा नटसम्राटची. मी गणपतराव करतोय. To be or not to be, that is the question.
अरे हा मला पडलेला क्वेश्चन आहे.
ठीक आहे, मी माझ्या सगळ्या मित्रांना सांगून टाकतो की मला नाटक करणं जमणार नाहीये.
अरे अरे
माझ्या आईचा आणि वडिलांचा मला सपोर्टच नाहीये.
नाही नाही, अजिबात सपोर्ट नाही. सांगून टाक, सांगून टाक सगळ्या मित्रांना सांगून टाक.
अहो तुम्ही गप्पा बसाव, मी तुला सपोर्ट करेन. हा बाळा,
तू करतेस ग आई सपोर्ट, पण या बाबांचं काय?
मी असल्या फालतू टाइमपासला अजिबात सपोर्ट करणार नाही.
तुम्ही उगाच माझ्या बाळाला नर्वस करू नका. हा
म्हणजे तुम्हाला घरात नाना पाटेकर नकोय?
मला हवाय, मला हवाय,
ए बाई पागल हो गई है, देखो बाई पागल हो. अगं नाना पाटेकर हे असले अब तक छप्पन देखे नाना पाटेकर.
I I I I I हो अमिताभ बच्चन.
ए काय ओकतोयस की काय?
आय मग तुम्हाला घरात अमिताभ बच्चन नकोय?
हा बच्चन आहे.
हाय
मला हवाय, मला हवाय.
ए मेले हवे के मेले हवे. अगं हा भिकेला लावेल आपल्याला, चहाला चिनी कम पडेल.
तुम्ही ना, तुम्ही कायम नर्वसच करा माझ्या पोराला.
मग
तू बन रे, तुला काय व्हायचंय ते तू बन.
बन बन बनपाव बनतोस
आई, आई तू किती चांगली आहेस ग आई.
तर
बाळा इकडे इकडे इकडे. तू काय कर माहितीये, आज झोप, उद्या सकाळी लवकर उठ आणि रिहर्सलला जा, पण
हा.
हो.
बाहेर.
अगं पण रिहर्सल आपल्याच घरात आहे.
काय
काय?
हो,
अरे विनायक, पण घरी तुला तुझ्या आईचा तरी नक्कीच सपोर्ट आहे ना?
आईचा सपोर्ट आहे हो, पण डॅडींचा सपोर्ट असला पाहिजे ना, तरच मला घरी तालीम करता येईल.
अरे पण ज्या वेळेला तू घरी रिहर्सल करतोस, तालीम करतोस, त्यावेळेला तुझे वडील दुकानात गेलेले असतील ना?
अहो त्या दिवशी वडिलांनी रजा घेतलेली.
म्हणजे ते घरीच बसून होते?
हो, म्हणजे नुसतं बसून असले तरी ठीक होतं, पण ते आमच्या तालमीमध्ये घुसत होते.
हां,
अहो आम्ही नटसम्राटची तालीम करवतो विथ गेटअप, आणि त्याच वेळी त्यांचं महत्वाचं काम होतं.
काय?
कुणी चहा देत का चहा, कुणी चहा देत का चहा?
अरे हे भिकारी कसे आलेत मध्ये? चला बाहेर वा, बाहेर वा, बाहेर वा.
अहो भिकारी नाही, मी मी तुमचा मुलगा.
हो काही काय बोलताय तुम्ही, कसे माझे मुलगे आहेत? चला बाहेर वा, बाहेर वा.
अहो असं काय करताय डॅडी, मी विनायक.
विनायक? अरे तो, अरे हे विनायक, अरे तुला दाढी कशी आली एका रात्रीत?
अहो गेटअप आहे तो, चिकटवली आहे बघा.
ठेवली? आणि भिकारणी बरोबर काय करतोस तू?
हो अहो प्रीती
मी प्रीती.
किती अच्छा getup getup makeup makeup केलाय. अरे वा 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 वा, काय करताय?
गेटअप मग आम्ही नाटक करतोय नटसम्राट.
भिकारडे धंदे हळू आवाजात करायचे नाही तर शेजारी पाजारी थोबाडीत मारतील मला.
कुणी चहा देत का चहा?
अगं हे मला चहा आणि बिस्किट आण ग.
आता नटसम्राट मध्ये बिस्किट कुठून आली? भजी आहे ना.
अगं डॅडी म्हणतायत.
तुझी मैत्रीण काय भैरी आहे का रे?
घे रे घे घे बाळा, माझ्या दाढीवाल्या बाळा, घे चहा घे.
अगं मी कुठे मागितला चहा?
अरे आत्ताच तर म्हणालास ना चहा देता का चहा.
अगं डॅडी म्हणाले चहा. नाही नंतर मी पण म्हणालो, पण डॅडी पण म्हणाले.
हा नाही रे, मी तुझंच ऐकलंय. तू असं म्हणालास की कोणी चहा देता का चहा, कोणी चहा देता का चहा. मी आणला लगेच.
अगं नाटकातला डायलॉग होता तो,
जाऊ दे ना आंटी, तुम्ही चहा आणलाय ना, द्या ना, मी मी घेते, द्या.
ठीक आहे, घ्या चहा घ्या.
त्यांचा चालू दे, आपण तालमीला सुरुवात करूया. चल
ओके. गणपतराव असे इकडे खुर्चीवर बसलेले असतात.
खुर्चीवर
हा, आणि कावेरी म्हणजे त्यांची पत्नी त्यांच्या पायाजवळशी बसते.
मग ये ना, बस बस.
बघ माझा मोबाईल वाजतो जरा, बघ कोण आहे.
मोबाईल? गणपतराव बेलवलकरांकडे मोबाईल होता का?
अगं तुला माझ्या आवाजात माझ्या डॅडींच्या आवाजात फरक वाटत नाही का? मग
हॅलो, अहो बोला. अहो किती आता ओरडून बोलायचं मी पण. काय काय ओरडून, काय काय बोलताय तुम्ही, बोला.
आता आणखी किती जोरात बोलू?
ए ओरडू नकोस, मी नाही बोलत, तुझी मम्मी बोलतीये.
हो सॉरी सॉरी, कंटिन्यू कंटिन्यू.
काय कंटिन्यू? अहो काय कंटिन्यू करू आता?
अगं आई, हे आई, जरा आज जाऊन बोलशील का?
को काय नाही का अजून बोलायचं?
नाही.
हे आमचं घर आहे, आम्ही तो ओरडू धिंगाणा करू तमाशा करू, तू कोण आम्हाला सांगणार?
हो हो
गेट आउट, गेट आउट.
नाही नाही नाही, sorry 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 बाबा, तुम्ही कंटिन्यू करा, कंटिन्यू.
एक बिकाडे बाहेर जाऊन करायचं, गेट आउट. काय गे भैरे, कशाला मोठ्याने ओरडतेस? कोणाचा फोन आहे?
तू
हा हॅलो दादा बोल. काय रे?
बोल बोल काय?
तू बोल, डायलॉग बोल.
हो इथे आम्ही सगळे बरोबर आहोत.
गणपतरावांची मुलगी चोरीचा आळ घेते त्यांच्यावर आणि मग ती गेल्यानंतर कावेरी काय बोलते तो सीन घेऊयात आपण.
हो
हा ठीक आहे.
हो घेऊया.
तो विनय आहे ना, तो विनय तो भिकारडे धंदे करतो इकडे नाटकाची रिहर्सल वगैरे.
पोरीचा गैरसमज झाला, जावी बापूंचं पण पाकिट हरवलं होतं आणि मग त्यात आपण आपले दागिने नाही का विकून पैसे जमा केले होते.
हो मग हो
हा हा हे बघ, हिने नमस्कार सांगितलाय तुला दादा. बोल
मग वाटलं तिला जाऊ द्या.
हो तिला वाटलं आपला बाप चोर आहे,
दादा, काय बोलतोस तू? आपला बाप चोर आहे?
मग आपली आई सुद्धा चोर आहे.
अरे दादा काय तू, आपली आई पण चोर आहे?
आणि महत्वाचं हे की ते दोघे थेरडे म्हातारडे आहेत.
काय? अगं माझ्या आई वडिलांना हा दादा त्यांचाच मुलगा म्हातारी थेरडी म्हणतोय.
मग आणि एखाद्या बेवारशी कुत्र्याप्रमाणे ते आपल्या आश्रयाला आले.
अरे काय काय बोलतोस काय तू दादा? तुझ्या जिभेला काय हाड आहे का रे? बेवारशी कुत्र्यासारखी आपल्या आश्रयाला काय आली म्हणतोय? अरे चोर म्हणतो, चोर.
अहो असेल असेल, कारण मागे एकदा बाथरूमच्या बाहेर मी माझ्या या सोन्याच्या बांगड्या काढून ठेवल्या होत्या, त्यानंतर तुमच्या आईच्या पेटीत मिळाल्या. अहो
दादा तू हे बघ, तुझं हे असलं असले फालतू बडबड मी अजिबात ऐकून घेणार नाही दादा. तुझा माझा संबंध संपला. आपला नाही का दादाला बोलतो मी. दादा तुझा माझा संबंध संपला, ठेव फोन.
अहो तो माझा फोन आहे, कसा काय फेकला?
म्हणूनच टाकला तो.
अहो
हा दादा काय काय बरडत होता. आई बाबांना म्हणतो म्हातारी थेरडी कुत्र्यासारखी आपल्या आश्रयाला आली आहे असं म्हणाला.
डॅडी तुम्ही माझं नीट ऐकून घेणार आहात का?
काय नीट ऐकून घ्या.
अहो तुम्ही काकांना उगाचच तुम्ही बडबडलात. ते बेवारशी कुत्रे भिकारडे हे सगळं शब्द मी म्हणालो होतो.
काय?
अहो बाबा, हे आमच्या नाटकातले संवाद आहेत, तुम्हाला एका कानाने ऐकू येत नाही ना, म्हणून सगळा प्रॉब्लेम झाला.
ऐकलत मला बहिरे म्हणत असताना? बघा तुम्हीच बहिरे आहात.
शटअप. म्हणजे हे नाटकातले डायलॉग होते?
हो मग
अरे मी माझ्या दादाला काय काय बोललो, आता मी माझ्या दादाला कशी तोंड दाखवू?
किती बोललात तुम्ही?
सगळं तुझ्यामुळे झालंय चांडाळ, सगळं तुझ्यामुळे झालंय. अरे अरे आमच्या भावाभावांमध्ये फूट पडलीस ना तू आज.
हो बाबा असं काय करताय? हे बघा, हे नाटकातले सगळे डायलॉग होते, हो की नाही का?
हे काय, ही काय वाक्य आहेत ना.
चुप बस बाहेर ये. हे असले भिकारडे धंदे रस्त्यावर जाऊन करायचे. Get out, get out.
नाही बरोबर आहे, शिरवाडकर उगीच नाही म्हणाले.
काय म्हणाले?
त्या आठ हत्तींना विचारून पहा, ते तुम्हाला सांगतील की कुणीही कुणाचं नसतं. अंतराळात भटकणारा जीवात्मा आमच्या वासनेच्या जिन्याने ह्या पृथ्वीवर मातीत उतरतोय आणि आम्हाला वाटतं की आम्ही बाप झालो, <laughs> पण खोट आहे हे सगळं. आम्ही फक्त जिने असतो, आम्ही फक्त जिने असतो.
ह्याला जिनेवरनं ढकलून देऊ काय ग?
तुझे डॅडी म्हणजे ना एकदम टिपिकल डॅडी आहेत.
हो, तुम्ही हसताय काय? माझं तालीम करणं बंद झालंय आता. माझ्यातला नट उगवण्याआधीच मावळला.
अरे हो हो, अरे असा हताश होऊ नकोस, तुला अजून बरीच मजल गाठायची.
हो, मला शिवाजी मंदिर गाठायचंय, बाल गंधर्व गाठायचंय, पृथ्वी थिएटर गाठायचंय. हो
अरे हो हो, अरे हे सगळं गाठायला तुला अख्खं आयुष्य पडलेलं आहे. बरं, आता हे सगळं कसं गाठायचं हे सांगण्यासाठी आज आपल्याकडे एक अत्यंत लोकप्रिय असे कलाकार आलेले आहेत. त्यांचं नाव आहे विजय गोखले. ह्यांचं टाळ्याने आपण स्वागत करूया.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार सर, बसा ना.
आपणही बसा. बस रे बस बस बस.
सर, हा आपला टीनेजर पाहुणा, ह्याला एक उत्तम असं नट व्हायचंय, तर त्यासाठी तुम्ही काय मार्गदर्शन करू शकाल?
एक मिनिट हा. अच्छा, तर तुझं नाव मास्टर विनायक का?
Yes sir.
शिक्षण किती झालं रे तुझं?
सर मी बारावी केली आहे, पण त्या वाचून माझं काही अडत नाही, कारण मला नट बनायचंय आणि नटाला शिक्षणाची काय गरज नाही का?
बरं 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 बरं, म्हणजे नटाला शिक्षणाची काही आवश्यकता नसते. बरं ठीक आहे. बरं, या क्षेत्रात तुझ्या अजून पुढच्या काही महत्वाकांक्षा वगैरे?
हो ना सर, मला हिंदी आणि इंग्रजी रंगभूमी गाजवायची.
चांगलं, पण त्यासाठी रंगभूमीचा असा काही अभ्यास वगैरे करायचा की नाही?
हां करायचं आहे ना सर, त्यासाठी काही कोर्सेस वगैरे असतील ना?
आहेत ना, आहेत आहेत कोर्सेस आहेत, कोर्सेस आहेत. तर आपले युनिव्हर्सिटीचे कोर्सेस आहेत, दिल्लीचं नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा आहे. पण असं आहे की कोणत्याही कोर्समध्ये प्रवेश घेण्यासाठी एका विशिष्ट अशा शैक्षणिक पात्रतेची आवश्यकता असते. जर शैक्षणिक पात्रताच नसेल तर बाळा तुला ॲडमिशन कशी रे मिळेल?
सर म्हणजे कोर्स केल्याशिवाय मला नट बनता येणार नाही?
येईल तरी तुला नट बनता येईल, पण त्याच्यासाठी अनेक गोष्टी तुला आत्मसात कराव्या लागतील. उदाहरणार्थ बघ, म्हणजे रोजच्या रोज भरपूर व्यायाम करून फिजिकल फिटनेस मेंटेन करणं, शरीर चांगलं तंदुरुस्त ठेवणं, जुन्या नाटकातली वाक्य म्हणून आवाज कमावणं, संस्कृत श्लोक नियमितपणे म्हणून उच्चारशास्त्र आत्मसात करणं, अशा बऱ्याच गोष्टी कराव्या लागतील.
हो हां हो
शिवाय रंगभूमीवर मिळेल ते काम करण्याची तयारी तुला ठेवावी लागेल बाळा.
सर, पण मला हिरो बनायचंय, नायक व्हायचंय मला.
<laughs> नायक बनायचं ते चांगलं, पण नायक बनणं हे एवढं सोपं नसतं रे. त्यासाठी मुळात आपण एक चांगले नट आहोत हे सिद्ध करावं लागतं ना.
हो सर, पण मग त्यासाठी मला मेन रोल मिळायला हवा ना?
हा चुकीचा समज आहे तुझा. चांगलं नट होण्यासाठी मेन रोलच मिळावा लागतो असं काही नाही.
हां
अगदी दोन ओळीमध्ये देखील एखादा नट सिद्ध करू शकतो की तो अतिशय उत्तम असा नट आहे. आणि मुळात चांगला नट म्हणजे काय हे कळण्यासाठीच आधी अभ्यास करावा लागतो.
रंगभूमीशी जवळ ओळख करून घ्यावी लागते.
हो सर.
आणि महत्वाची गोष्ट लक्षात ठेव, मेन रोल मेन रोल असं जर थांबलास ना तर या स्पर्धात्मक युगामध्ये तू कुठेही टिकू शकणार नाहीस. मेहनत कर, मिळेल ते काम करण्याची तयारी ठेव. ही रंगदेवताच तुला प्रगतीचा मार्ग अगदी हळूच दाखवेल. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात ठेव, कोणतीही कला ती तन मन धनपूर्वक केली तरच साध्य होते.
सर मग यासाठी मी काय करावं असा तुमचा सल्ला आहे?
सल्ला काय ते बघ विनायक, तू आधी शिक्षण घे, तू आधी शिक्षण घे, कोणत्याही शाखेचा तू पदवीधर हो, आणि ते करत असताना आपोआपच तुझं एक कॉलेजमध्ये वगैरे असं एक फ्रेंड सर्कल तयार होईल.
हो
एकांकिका स्पर्धा, वैयक्तिक अभिनय स्पर्धा, आपोआपच तुला तुझा अभिनय दाखवण्याची संधी तिकडे मिळेल, बरोबर की नाही?
नक्की सर.
सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात ठेव बाळा, एकदा शिक्षण घेतलेलं असलं की तू प्रगल्भ होत जातोस आणि कोणत्याही क्षेत्रामध्ये तुझं कधीच काहीही अडणार म्हणून नाही. Okay,
Yes sir. Sir sir मी उद्यापासूनच बारावीचा अभ्यास सुरू करतो.
ऑल the best. अभ्यास सुरू कर, बारावीचा अभ्यास सुरू कर, पण तो अभ्यास करत असताना देखील आपल्या रंगभूमीवर तुझं जे प्रेम आहे ते तसाच राहू दे, बरं का रे?
हो सर.
माझे तुला आशीर्वाद आहेत. आता एक इच्छा आमची पूर्ण कर, एखादा मस्तपैकी नाटकातला संवाद म्हणून दाखव.
काय?
हा हा म्हणा.
हो हो सर. नटसम्राट नाटकात
वा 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 वा, शाबास रे शाबास,
to be or not to be, that is the question.
वा.
जगावं की मरावं हा एकच सवाल आहे.
एकच प्रश्न,
या दुनवेच्या उकिरड्यावर जगावं बेशरम आनंदानं की फेकून द्यावी ही देहाची लखतर.
शाबास. चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे. रंगदेवता तुला निश्चित प्रसन्न होईल.
Thank you sir.
तिचा मुलगा बाहेर गावी तो काय तिचा मुलगा माहेर माहेर काय
ठीक आहे बघ, मी माझ्या सगळ्या कलिग्सना सांगून ठेवतो, माझ्या सगळ्यांना मित्रा सांगणार.
<laughs>
Sorry sir.
सगळ्या मित्रांना सांगणार ना.
अंतराळात भटकणाऱ्या जीवात्मे आमच्या वासनेला जिण्याच्या ह्या पृथ्वीवर मातीतून उतरलेल्या आहे.
हे नाही, हे नाही.